आत्ताच तव्यातून काढलेली गरमागरम तांदळाची भाकरी आणि आज भाकरीसोबत बनवली आहे आमची आगरी कोळी स्पेशल सुकट आणि सुकटीसोबत आहे आपला हाताने फोडलेला मस्त आमच्या अलिबागचा स्पेशल असा सफेद कांदा. तर आजचा आमचा हा संडे स्पेशल नाश्ता बघून तुमच्या नक्कीच जिभेला पाणी सुटलं असेल. तर चला, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे सुकट सुकटीची रेसिपी आहे, जिला करंदी पण बोललं जातं. तर आज मी तुम्हाला ही सुकट आमच्या आगरी कोळी पद्धतीमध्ये कशी बनवली जाते ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. पण रेसिपीकडे वळण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल देखील वाजवा, म्हणजे सगळ्यात आधी आपली रेसिपी, आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला वळूया आपण कृतीकडे. तर इथे मी सुकट घेतलेली आहे, ही सुकी सुकट आहे. तर डोकं आणि शेपटीकडचा भाग आणि जे छोटे छोटे पाय असतात ते काढून घेतलेले आहेत, मी साफ करून घेतले आहे. आता ही मच्छी उन्हामध्ये वाळवली जाते, त्यामुळे हिला स्वच्छ करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी थोडं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकलं आहे, म्हणजे ह्याच्यावरती जी काय धूळ वगैरे बसलेली असेल तर ते निघून जाईल. तर हे बघा, 2 मिनटं मी हे गरम पाण्यामध्ये ठेवलं, पाणी थोडं कोमट झालं आहे आता, त्यामुळे मी हात घालून थोडंसं आता चोळून घेतलं आहे. आणि आता हे पाणी आपण चेंज करूया. तर हे पाणी आपण गाळून घ्यायचं आहे आणि ह्यात पुन्हा थंड पाणी घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हाताने ही करंदी किंवा ही सुकट स्वच्छ करून घ्यायची. आता ही स्वच्छ केलेली करदी किंवा सुकट मी एका ताटामध्ये काढून ठेवली आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर आपल्याला कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर मी इथे चॉपरमध्येच कांदे चिरून घेतलेत. तर 4 कांदे मी असे बारीक चॉप करून घेतलेत. बघा, खूप फाईन चॉप झालेला आहे कांदा आपला. एकीकडे कढई गरम आहे, तर चला आपण पटकन फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी सगळ्यात आधी तेल गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी तेल टाकलं आहे, तेल गरम झालं आहे. आता या गरम गरम तेलावरती 10-12 लसणाच्या पाकळ्या चेचून मी टाकल्या आहेत, थोडंसं हिंग घातलं आहे आणि आता कांदा टाकूया. आता हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत तेलावरती चांगला परतून घ्यायचा. कांदा बघा सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. तर आता इथे एक टोमॅटो मी बारीक चिरून घातलाय. आता हा टोमॅटो पण कांद्यासोबत परतून घेऊया तेलावरती. आता मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर लाल काश्मीरी मिरची पावडर, हा आपला स्पेशल आगरी कोळी मसाला घरगुती, त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता हे मसाले पण चांगले या फोडणीमध्ये परतून घ्यायचे तेलावरती. तेलावरती मसाले टाकल्यामुळे कलर खूप छान येतो. बघा किती लालबुंद झाली आपली फोडणी. आता वरनं आपण स्वच्छ करून घेतलेली ही सुकट घालूया.
आणि सुकट या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आता ह्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचं आणि एकदा मिक्स करून घेऊया. पाणी टाकल्यामुळे काय होतं, आपली सुकट जी आहे ती छान अशी रसरशीत बनते, खूप ड्राय नाही होत. आता झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. 4 मिनिटानंतर मी झाकण काढले. आता सुकट आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, वरखाली करून घेऊया. त्यानंतर इथे मी आता कोकम घालते, तर 5-6 पाकळ्या मी कोकमाच्या घातल्या आहेत. कोकमाच्या ऐवजी तुम्ही कैरीचा सीझन असेल त्यावेळेस कैरी पण घालू शकता किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता. झाकण ठेवून आणखी 3 ते 4 मिनिटाची मी वाफ काढली आहे आणि आता आपली करदी बघा किंवा सुकट बघा छान झालेली आहे. रसरशीत, चमचमीत, झणझणीत अशी आपली आगरी कोळी सुकट तयार आहे. आता हवे असेल तर वरून कोथिंबीर टाकून गार्निशिंग करू शकता. तर चला आता आपण सर्व करूया. तर इथे मी तव्यातून गरमागरम भाकरी काढली आहे आणि भाकरीवरती आता मी ही सुकट काढते किंवा करदी काढते आणि त्याच्या सोबतीला हाताने फोडलेला आमचा अलिबाग स्पेशल सफेद कांदा आहे. अशी चमचमीत सुकट, झणझणीत सुकट बघितल्यानंतर कोणाच्याही जिभेला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा संडे स्पेशल नाश्ता? आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशा छान छान झणझणीत आगरी कोळी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग तुम्ही पण आमच्या अशा आगरी कोळी पद्धतीने नक्की अशा प्रकारे सुकी सुकट किंवा सुकी करंदी नक्की बनवा. चला या, संडे स्पेशल नाश्ता तयार आहे, नाश्ता करायला या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.